बाळा बाळा.
इकडे.
शिव, हेमांशू
मी त्यांची आहे.
आणि मितांशू. आमचा हेमांशू. शिव कोण आहे रे? तुझा फ्रेंड आहे का रे? तुझा फ्रेंड आहे? आले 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 आले. बोल त्याला. तसं नाही करू, तसं नाही करू. शेक हँड कर त्याला. Shake hand, shake hand, shake hand कर त्याला.
बाई नाही, सेकंड.
म्हणा तुझं हेड कुठे आहे रे? अरे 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 शिव शिव शिव, तसं नाही करू बेटा. अ शिव लहान आहे ना तो, तो बाळा आहे ना. हो, टिकली लावली त्याने, त्याच्या मम्मीने टिक्की लावली त्याला, टिक्की लावली. तसे नको करू, त्याच्या डोळ्यात बोट जाईल. नको बेटा. तू कर रे मितांशू, तू कर त्याला, तू कर. हा, एकमेकांना लाडू लाडू करा, लाडू लाडू.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही. अच्छा अच्छा,
झाला.
काय बघतोय त्याच्या हातात? शिव त्याला हे अरे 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 अरे.